Hi, good morning guys. तर रिसेंटली आमचं पंढरपुरामधून दर्शन वगैरे घेऊन प्लस शॉपिंग पण करून आता आम्ही इथून निघणार आहोत डायरेक्ट नवीन बालाजी तिरुपतीला. एक मिनिट नाना, काय या, कारण तुम्ही नवीनच ना. चला निघायचं का?
निघायचं ना मग, निघायचं आता.
हा थांबा, इकडं बघा, इकडं बघा, किती काय झाले बघा. चला चला.
ते मला इथून तर तिथंच होतं कॅमेरा.
अरे शिव्या दिल्या न बोलतो बापास नाही जाम.
कोण बोलतोय?
बालकृष्ण नाना.
असं काय
चला
इथं काय काय करायचं ते असं काय इथं हा तर निघायचंच आहे.
आता काय करायचं म्हणजे आता निघायचं ना का राहायची उद्या बारा सोडून निघायचा?
पण तुम्ही ना कमीत कमी आहे ना बारा सोळाला घरी जायचं आम्हाला आता, कारण आता आम्हाला घरची ओढ लागलेली आहे. पांडुरंगाचं आमचा मुखदर्शन झालेलं आहे.
दे बॅग दे, बॅग दे.
नाना दर्शन वगैरे होऊन आता
मग कोण
के नाना चहा कशाला नाना प्यायला पाहिजे आता? पोट भरला ना तुमचा. म्हणजे असं असं म्हणूनच. दादा झाला का सामान भरून? इथे घरी जायची तयारी झाली तरी शॉपिंग काय संपत नाही अजून. आहे यो यो पण नको.
तुला शंभर रुपये नव्वद रुपयाने देत होता तो आम्ही
आई खरेदी.
तर तसं नाही घ्यायचं ना, घाई नाही करायची म्हणून लपडा होतो.
आई
ए बघ रे किती पीस पीस
ती काय येतो मम्मी? तीच देतात हा.
हा मग जरे
साऱ्यांचं बिल येतं याच्यात. पप्पा पप्पा चला.
करे पुण्याची गणना कोणा करे ज्ञानेश्वरा ज्ञानेश्वर माऊली गुरुराज राज माऊली तुकाराम.
पंढरपुरा दया पंढरपुरा भेटी बाप रखमा देवी वारो विठ्ठलाची भेटी. गणपती गोरक्षोळला गोरक्षोळला गणपती गोरक्षोळला गोरक्षोळला गणपती गोरक्षोळला गोरक्षोळला सोसविले ज्ञानदेवाचार मच्छिंद्राने बोध गोरक्षसी केला गोरक्षसी केला.
पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी.
माऊली ज्ञानोबा माऊली पाठा विठ्ठल विठ्ठल विठ्ठला रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण. अपराध महाराज तुम्ही तुका म्हणे ज्ञानेश्वरा पाया राया पैकी करा करा क्षमा अपराध महाराजा तुम्ही सिद्ध. देव तुकाराम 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 तुकाराम. पैसे कसले घेतो पण?
ए धरा दादा.
हे आपल्या ड्रायव्हर किन्नरला बक्षीस म्हणून द्यावं.
गेलं ना या दादाचं नाही, या- यांचं आहे. चल पुढे.
पन्नास मागण्याला द्यायचं आहे.
ए ते घे, चल. गेलं चल, किती रुपये गेलं? चला दादा, ते शंभर.
अरे माझं ना सामलीच
थांब, मी मी आलो, थांब. थांब, आलो, थांब, आलो, थांब. शंभर शंभर, फक्त शंभर, जास्त नाही. भार नाही टाकायचा कोणत्यावर. तू शूटिंग येते याची पण. ओके, कवी कवीचे.
ये माझा है. जो हम कर रहे हैं, ये आपका ड्राइविंग और आपने बहुत सेवा की हमारी, इसके वजह से हमारा ये लोग है आपका सम्मान कर रहा है और आपका सम्मान में ये दे गुच्छे दे तिथे.
गुच्छे दे. येऊ ना.
अरे फोटो
ताली बजाव ना.
आणि आता दोन हजार पंचवीस म्हणजे सरासरी आपण तेवीसव्या वर्षात आपला श्रावण मास यात्रेचा आहे. त्या दोन वर्ष आपण एकोणीस वीस ला कोरोना असल्यामुळे आपण त्या ट्रिपला गेलो नाही. सर्वप्रथम श्रावण मास यात्रेमध्ये आलेल्या सर्व भाविकांचे खूप खूप धन्यवाद, त्यांचे आभार.
वाजवा टाळ्या, टाळ्या वाजवा, सांगा ना. व्यासपीठावर येण्याची कृपा करा. चला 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 चला, व्यासपीठ. वाजवा टाळ्या, वाजवा टाळ्या, वाजवा टाळ्या, वाजवा.
मी हार येता का तुला? तुला हार येता का? मी तू पुढे जा मग.
तसेच त्यांचे
वाजवा टाळ्या.
फोटो फोटो आपल्या ग्रामविकास समितीचे अध्यक्ष आणि नाटेकर नाट ग्राम समितीचे अध्यक्ष अनिल बुवा, अनिल गजानन पाटील हे रोहिदास पाटील यांचा सत्कार करीत आहे.
जावा ना, जावा लवकर, या लवकर.
अरे वाजवा टाळ्या.
वाजवा.
ओके.
धन्यवाद.
सर्वांचे मनपूर्वक आभार. खरोखरच ही श्रावणमास यात्रा माझ्यासाठी आणि आपल्या सर्वांसाठी खूपच महत्त्वाची ठरली, कारण मी पहिल्यांदा तुमच्यामध्ये सामील झालेलो आहे. खरोखर अशी यात्रा होणे याच्यापुढे मला असं वाटत नाही की शक्य होईल, कारण याच्या व्यतिरिक्त सांगायचं म्हणजे काही अनुचित प्रकार घडलेला नाही, हे सर्वात महत्त्वाचं.
दादा पाटील गुच्छ देऊन त्यांचा सत्कार करणार आहे. तर वाजवा टाळ्या, वाजवा टाळ्या. अरे टाळ्या वाजवा ना.
आपल्याला कमी.
टाळ्या.
मस्त वाटलं.
मस्त वाटला त्याला, फक्त मस्त वाटला.
त्यांना पुष्पगुच्छ देण्यात आले.
त्याचाही सत्कार करण्यात येत आहे. वाजवा टाळ्या.
ती का तुम्ही?
पुढच्या वर्षी जमल ना?
नक्की नक्की.
आमीन मालक रामदादा पाटील, त्यांची पाटलीन, मला नाव नाही माहित, हा वंदना पाटलीन आपल्या बरोबर आहे. त्यांना कसं वाटलं आणि काय वाटलं ते त्यांनी सांगा.
मध्ये खूप मजा आली, मस्त अगदी व्यवस्थित झालं कार्यक्रम, मला आवडलं ते. आणि मी दोन वर्ष तुमच्या बरोबर येते आणि मग या वर्षी तर खूपच मजा आली.
Hello hello.
बस.
आल्या. हा हा तिकडे निलजे गावात गेला पाहिजे. वाजवा टाळ्या.
ओके.
धन्यवाद.
भाग्यश्रीने आज तेवढे सर्वांचे फोटो काढण्यापर्यंत तिने जो हे घेतला, सर्वांचा आनंद दिला, तिने फोटो काढण्याचा आपला फोटो काढला एवढ्या, आणि तिला सुद्धा आपल्या मंडळाच्या वतीने त्याला फुलगुच्छ माझ्या माझ्या वतीने देण्यात येणार आहे.
तुमच्या वतीने. हॅलो, आपले सुप्रसिद्ध आचार्य हे आपले रेल स्टार ब्लॉगर भाग्यश्री मडवी यांचा सत्कार करीत आहेत. वा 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 वा, धन्यवाद.
खरंच खूप आनंद वाटतोय. आनंद तो म्हणजे आनंदाचे डोही आनंद तिरंगे. आनंदच पूर्ण यात्रेमध्ये हा आनंद अनुभवलेला आहे मी. आणि मी या यात्रेमध्ये येण्याचं सर्व श्रेय माझे सहकारी, माझे गुरुबंधू अशोक काशीनाथ पाटील यांच्या यांना देतोय मी. कारण जेव्हा मी त्यांच्याकडे त्यांच्या घरी गेलो तेव्हा मी विचारलं की अशोक, यात्रा निघाली तुमची, ट्रिप निघाली? म्हणतो हो. शीट आहे का खाली? त्यांनी सांगितलं शीट फुल झालेले आहेत. पण माझ्या प्रार्थनामध्ये होतं या सर्व तीर्थयात्रेचं, तीर्थांचं आशीर्वाद घेण्याचं आणि तुमच्यामध्ये सहभागी होण्याचा जो मला ही संगत भेटली आणि त्याचबरोबर त्यांनी लगेच फोन केला, पाच ते दहा मिनिट पाच ते सात मिनिटामध्ये त्यांनी पुन्हा अशोक अशोकनी लगेच सहमती देऊन या तुमच्या
ओके.
हॅलो, सांगितलं तलमल करतात तलमल. आता सर्वांनी आम्ही अनिल पाटील, मुकुंद पाटील, चंद्रमोहन पाटील, महादेव पाटील आणि मी आम्ही स्वतः नियोजन करतोय. पण मला या यात्रेमध्ये एकच म्हणजे असा अनुभव लागला, देवाचा अनुभव घ्यावा असाच अनुभव आला. कारण त्याचं काय झालं, आपल्याला जो रात होतो आपल्याला बॅगा वायाच्या होत्या, कारण रूम घेऊन आपण लांब बॅगा वा, कोणी रिक्षा करून जा, कोणी हे करा ते करा, तसं आपल्याला काही वेळ आलीच नाही. आणि भगवंताने जिथे जिथे आपल्याला रूम दिले तिथे तिथे आपली गाडी गेली. हीच भगवंताची आपल्यावर खूप कृपा आणि सर्वांनी मिळून असंच राहून असंच नियोजन करीत जाऊन अशीच लोकांना यात्रा घडवून जाऊ, ही माझी विनंती आहे.
ओके.
हॅलो, गेली तेवीस वर्ष आम्ही श्रावण मासच्या यात्रेचे नियोजन करतो आणि त्यामध्ये सगळं सामील झालेले जेवढे आपले मेंबर आहेत ते एकदम प्रेमाने सहकार्य केल्यामुळे आणि आमचा त्याच्यातला सिंहाचा वाटा असल्यामुळे ही जी आपली यात्रा आहे ती व्यवस्थित घडते. आणि ह्या वर्षीची जी यात्रा आहे, ह्या वर्षीच्या यात्रेमध्ये जी सुविधा झाली हे कुठल्याही एवढ्या याच्यात झाले ना, बहुत म्हणजे जास्तीत जास्त तकतक झालेली, बॅगा व्हा ह्या व्हा, पण ह्या वेळेला परमेश्वराच्या पांडुरंगाच्या कृपेने प्रत्येक ठिकाणी गाडी आपल्या रूमवर गेल्यामुळे आपली चांगल्यात चांगली सगळं व्यवस्था झाल्यामुळे मंडळाच्या आणि आलेल्या सर्व पाहुण्यांचे आणि आपल्या मित्र परिवाराचे हार्दिक मी स्वागत करतो.
पाटील आणि त्यांच्या सुयोग्य पत्नी यांचा सत्कार नाटककार आणि आपल्या ग्रामविकास समितीचे अध्यक्ष अनिल रंगनाथ पाटील करीत आहे. धन्यवाद.
म्हणजे आज या वर्षी चोवीस वर्ष पूर्ण होतात ते आपल्या यात्रेला आणि त्या चोवीस वर्ष सातत्याने आपल्या बरोबर बरोबर असतात मुकुंददादा पाटील आणि त्यांच्या पत्नी पण असतात, सहभागी होतात. कधीतरी मुलांच्या वेळ परीक्षेच्या टाइम असल्यामुळे कधी कधी ते मिस होतात, पण या वर्षी ते आपल्या बरोबर आहेत. मनोरंजन पण करतात आणि समालोचन पण ते करतात.
या या वर्षी ट्रिपमध्ये मला म्हणजे खूप चांगलं वाटलं. काही कारणास्तव मी अधूनमधून वर्षांनी आली आणि जास्त मला दुःख एकच वाटते की माझी दोन तीन फॅमिली नाही आली आणि खास माझी मुलं पण नाही आली. तर ती कोंडालेश्वर मध्ये जेव्हा श्रावण मासाची यात्रा चालू होते तर प्रत्येक ना प्रत्येक मुलाला आमच्या इथे आनंद वाटतो की निघावी आणि बोर्ड असल्यामुळे मुलं आमची येऊ शकली नाही. पण पुढच्या वर्षी सगळ्यांची इच्छा आहे की गिरनार ट्रिप काढावी. बाबा बाबा ट्रिप ठरव पहिला, मुलं यानं म्हणजे बोलत असतात का गिरनार एकदा तरी काढा तुम्ही. म्हणजे
ओके, धन्यवाद.
धन्यवाद. चला गिरनारला
सर्वांना धन्यवाद. सर्व आपल्या श्रावणमास यात्रेमध्ये आले आणि श्रावणमास यात्रा ही प्रत्येक गावागावातून निघत असते, निघत असेल, पण निळजे गावाची जी श्रावणमास यात्रा निघत असते त्याच्यामध्ये येणाऱ्या भाविकांना त्याचा चांगला अनुभव देत असतो. आम्ही काही जास्ती बोलण्याची गरज नाही, कारण जो या वर्षी येणार तो पुढच्या वर्षी नक्कीच विचारायला येणार. आणि याचा महत्वाचा श्रावणमास यात्रेचा विषय असा आहे का आम्ही कोणाला सांगायला जात नाही, प्रत्येक माणूस आम्हाला विचारायला येतो की या वर्षी श्रावणमास यात्रा आहे का, तुम्ही जाणार आहात का. एवढा या, या यात्रेवर आपला सर्वांचा प्रेम आहे. या यात्रेमध्ये ही माझी किंवा आपण इथे असलेले कोणाची एकाची यात्रा नाही, याच्यामध्ये सर्वांचं योगदान आहे. आणि महत्व
हॅलो,
ओके
किती बरं वाटलं?
झाले जातो का
खूप मजा केली,
हा, खूप मजा केली.
खरेदी
नाचलो.
मग आता आमचं साबुदाण्यावर तू कवा देशील? ये वर्षी देशील का पुढच्या वर्षी देशील? पाचशे रुपये देशील. पाचशे रुपये द्याल द्या, पाचशे रुपये देणार. मग पाचशे रुपयाचं साबुदाणा बनवू, वडे बनवू का चिवडा बनवू? आम्हाला ते बनवता बनवू.
बरोबर बरोबर, उत्तर बरोबर.
बस अजून बोलता बस वाजवत आली ते त्यांचा गुच्छ देऊन सत्कार करत आहे छोटीचा. वाजवत आल्या.
ओके.
भारी वाटला. किती भारी वाटला? जाम भारी. तुम्ही काय खाला? काय खाला? बर्गर खाल्ला. बर्गर खाल्ला.
ये मग. चला, बर्गर खाला घे.
ये- येणार का?
येशील ना पुढच्या?
हो हो, चला.
हो हो, येईल येईल रे, येईल.
आता सत्कार सत्कार करा.
सत्कार रे मग आजोबा, आजोबा, आजोबा तुझा सत्कार करते, गुच्छ देऊन उभा राहा.
उभा राहा, उभा राहा.
वाजवा टाळ्या. आता भाग्यश्री.
थांबा थांबा. ओके. श्रावण मास यात्रेला आपल्या चोवीस वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि या यात्रेमध्ये मी कंटिन्यू म्हणजे फक्त एक वर्ष या यात्रेमध्ये आली नाही. आणि जेव्हापासून ही ट्रिप चालू केली आहे तेव्हापासून आम्ही माझ्या लहानापासून आमच्या आई वडिलांनी आम्हाला जी सवय लावलेली आहे श्रावण मास यात्रेची, ती आम्ही आमचं लग्न झाल्यानंतर सुद्धा आम्ही ती ट्रिप मिस करत नाही. आणि या ट्रिपची आम्हाला खूप आतुरता असते की कधी ही ट्रिप निघणार. आणि त्याच प्रकारे तुम्ही सांगता का आपली युट्यूबर, मी काय युट्यूबर नाही, ब्लॉगर नाही, मी माझ्या फक्त बहिणीची जागा भरून देण्यासाठी म्हणजेच अनुराधा रोशन पाटील हिने निघाल्यानंतर मला सांगितलं का ताई मी जर या ट्रिप मध्ये नसली तरी तू मला तिकडून सर्व प्रकार सर्वांच्या व्हिडिओ काढ, फोटो काढ आणि मला सेंड करत जा, मी तुम्हाला घरून बसून तुमचे ब्लॉग बनवून देत जाईल.
हा
आणि म्हणजे आम्हाला म्हणजे तिची कमी भासत नाही. आज मी व्हिडिओ काढताना असं म्हणजे वाटतं का आज ती पण आमच्या सोबत असते.
हा अनु अनु पाटील ही आपल्या बरोबर आहे.
तर अनुराधा रोशन पाटील हिचं पण मी खूप खूप आभार करते का ती आम्हाला घरी बसून ब्लॉग बनवून देते. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते.
वाजवा टाळ्या. हत्तीला फुलगुच्छ देऊन तिचाही सत्कार माधव पाटील करीत आहे. तरी सर्वांनी कृपया टाळे वाजून तिचा स्वागत करायचं आहे. वाजवा टाळ्या.
हॅलो, हे श्रावण मास ट्रिपला आपल्या जवळजवळ चोवीस वर्ष झाले. चोवीस वर्ष होताना पण आपण जेव्हा ही श्रावण मास जेव्हा जसं श्रावण मास उघडतो तिथपासून आमची जवळजवळ एक दीड महिना आमची अशी चालू चालू असतात जबाबदाऱ्यांची, का बाबा आज काय करायचं, कसं करायचं. आणि नियोजन आता आपल्या बालकृष्णाची आई म्हणजे जास्तीच सिरियस होती, पण तिला आम्ही बघायला गेल्यानंतर तिला विचारलं कसं का तुला वाटतं, नाही बोलतो मला बरं वाटतं, तुम्ही जाऊ शकता. तर तेव्हा त्यांना बालकिशनला बालकिशनच्या मिसेसला विचारलं काय करणार तुम्ही, ते बोलतात काय बोलता आम्ही येणार. आणि आई आईने आम्हाला सांगितलं की तुम्ही जा म्हणून जा. त्याच्यानंतर आम्हाला एक प्रश्न असा आला की आमच्या न होणारी घटना झाली, त्याच्यात पण आम्हाला फेरफार करायला लागला, कारण तारीख चेंज करायची म्हणजे जवळजवळ आम्ही एक महिना तारखेचं हे केलेलं होतं, आयोजन केलेलं होतं. आणि ते आम्ही आयोजन जवळजवळ नंतर चार दिवसात आम्ही ते चार दिवसात आम्ही ते चेंज केलं. ते चेंज केल्यानंतर आम्ही पण तर बाबा हे गोपीनाथ पाटील, सीताराम पाटील, तर बाबा हे आपल्याला हे जरा धावा झाला तर तारीख चेंज झाली तर बरं होईल. त्या एक एक रात्रीत आम्ही ती निर्णय घेऊन आम्ही सगळं हे करून आम्ही ती तारीख ही तारीख चेंज करून एकोणतीस तारीख चेंज करून आम्ही एकतीस तारीख केली, कारण तो धावा व्हावा असं आम्हाला पण वाटलं आणि तो धावा पण झाला, सगळं काय झालं आणि आपलं तीर्थ पण चांगलं झालं. आणि आपल्याला या वेळेला जरा आपण म्हणजे आपल्या स्वयंपाक न करताना समजा आपला त्रास झाला, सीतारामने भरपूर ते केला, त्याच्यामुळे आपण जर लवकर आलो आणि आपलं तीर्थ पण चांगलं झालं, त्याच्याबद्दल धन्यवाद.
रामकृष्ण हरी. आपल्या ट्रिपला चोवीस वर्ष झाली. चोवीस वर्षामध्ये फक्त एकच कमतरता भासते की माझा भाऊ बरोबर असता तर मला अजून बरं वाटलं असतं. ही भावाची कमी या ट्रिप मधले आलेले सगळे माझे धीर आहेत, ते माझी ती कमी भरून काढतात. आपली ट्रिप खूप आनंदाने हसत खेळत खूप मजा मस्ती करत जातो. यावर्षी कमी मस्ती झाली असेल कारण मीच बसली होती सीटवर ना. जर चुकून कोणाला म्हणजे असं वाईट वाटलं असेल तर मला क्षमा करावी. आपलं नियोजन सगळे म्हणजे सगळे आपण सगळे मिळून करतो, असं नाही की बाबा एकालाच श्रेय द्यायचा, सगळ्यांचा मिळून हे असतो. आज आपण जरी समजा यावर्षी आपण स्वयंपाक बनवायला घेऊन आलो, दरवर्षी आपण सर्व मिळून स्वयंपाक बनवतो. की असं नाही की बाबा आपण फिरायला आलोय म्हणून आपण मदत करायची नाही, नाही सगळे मदत कर.
धाक ठेवले, धाकात ठेवले, धाकात ठेवलेलं आहे.
कवा जातो कवा
हे मुद्दा महत्वाचा.
येऊन
या ट्रिप मध्ये सहभागी केल्याबद्दल आभार आहे.
धन्यवाद. धन्यवाद. त्यांचा खूप खूप
वाजवट आल्या.
ते उत्तम एक
पहिल्यांदा सर्व इथं आयोजकांचे जेवढे धन्यवाद द्याल तेवढे थोडे आहेत. आणि त्यांनी अतोनात प्रेम करणारे म्हणजे मकून असेल, अशोक पटेल आणि परत आपले उद्योगपती चंद्रमोहन पाटील, तसेच नाटककार म्हणला म्हणजे असणारच. पण तुम्ही त्या हसवाची भूमिका कशी त्याला त्याच्यावर या चालता, तो जर हसवत नसेल तर तो नाटककार कसला? असे नाटककार सुद्धा आपल्या बरोबर असताना आपल्या हे नाटक कशासाठी असतात? एक करमणुकीचे कार्यक्रम. आणि करमणुकीच्या कार्यक्रमानंतर आणि आज देवाचे आपले दर्शन झाले, भूतोनी भविष्य असे दर्शन देवाने घडून घेतलं आपल्याकडनं.
कुठे आपल्याला आपल्याला तीन तीन तास राहायला लागतो लाईन मध्ये, तीन मिनिटात पाच मिनिटात गेलो का आपलं दर्शन. हे कोणी करून घेतलं? हे देवाने करून घेतलं. फक्त निमित्ताचा धनी फक्त तुम्ही होते. तुम्ही फक्त तुम्ही का बोलो, तुम्ही तुम्ही तुमच्याकडून करून घेतलं देवाने, देवाने करून घेतलं दर्शन. आणि देव दर्शन घडून घेतो तो कसा, हे आम्ही प्रत्यक्ष आज त्या पिकनिक मध्ये आपल्याला पाहायला मिळालं. आणि पहिला प्रश्न म्हणजे तुम्हाला सगळ्यांना वाटत असेल, आणि आल्या आल्या पहिल्यांदा कार्यक्रम म्हणजे पहिला हरिपाठ. आणि हरिपाठ असं मी बरंच पिकनिक फिरतो, आता सुद्धा लगेच जाणार पंढरपूरला. हरिपाठाचं नाव ना आल्या आल्या टाळाढोर पंढरपूर, पंढरपूर करतात, पण कुठला अभंगाचा पत्ता नाही, काय नाही. दादा मोबाईल मानायला हे गॅप पडेल, पण असं काहीच होणार नाही. आज बालकृष्ण सुद्धा कुठे हरिपाठाला गेला नसेल कधी, मला नाही वाटतं कधी गेला असेल हरिपाठाला. पण आज त्यांनी जो हरिपाठ केला दोन दिवस रंगवला नाही तर टाळ फुटले असते तर मला भरून द्यायला लागला असता.
रंगवला.
एवढं ते जोरात टाळ वाजवला तरी त्याचे मी सुद्धा धन्यवाद देतो. आणि असेच कार्यक्रम पुढे करत राहा. हे तुम्हाला सर्वांना मी श्रावण मासवाल्यांना सर्वांना मी विनंती करतो, असे खेले मिलेने राहा. एवढ्यासाठी मी तुम्हाला धन्यवाद देतो. एक दोन शब्द.
हॅलो वाजवा टाळ्या.
धन्यवाद.